ये बच्चों के खेलने की चीज नहीं, हाथ कट जाए तो खून निकल आता है।
A few moments later.
मैं दीपक यादव अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी।
सध्या सोशल मीडियावर डिजिटल कंटेंट क्रिएटर धुमाकूळ घालत आहेत. त्यात विविध पद्धतीच्या रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून लाईक मिळवत आहेत. मात्र काही तरुणांकडून सोशल मीडियावर धारदार शस्त्र हातात घेऊन दहशत माजवली जाते. अशांवर आता पोलिसांनी कारवाईचा बडगा उचलला असून नाशिकमध्ये धारदार तलवार घेऊन रिल्स तयार करून सोशल मीडियावर दहशत माजवणाऱ्या तरुणावर कारवाई करण्यात आली. नाशिक शहर पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं धारदार तलवार सोबत घेऊन इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकून दहशत पसरवणाऱ्या तरुणाला अटक केली. गुंडाविरोधी पथकातील अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंस्टाग्रामवर दीपक यादव नावाच्या संशयित तरुणानं दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट केला. दरम्यान पोलिसांनी या अकाउंटवरील माहिती मिळवून अंबड सातपूर लिंक रोडवरील संजीवनगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेल्या सनराईज रोलिंग शटर या दुकानात मजूर म्हणून काम करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतलाय. मूळचा उत्तर प्रदेशमधील असलेल्या या युवकाला अटक करून त्याच्याकडून एक लोखंडी धारदार तलवार आणि एक लोखंडी गुप्ती ताब्यात घेण्यात आली. या संशयिताविरोधात बेकायदेशीर हत्यार बाळगणं आणि मनाई आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार, त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे यांनी ट्विट इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून अपलोड करून लोकांना दहशत निर्माण व्हावी म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण होऊन लोकांना धाक दाखवावा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल अशा प्रकारे त्यांनी अपलोड केला. आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप ठाकरे यास हा फोटो आढळला. त्यावरून आमच्या गुंडाविरोधी पथकाची टीम यांनी माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर गुन्हे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर कोल्हे सर गुन्हे यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः आमचे सह मलंग गुंजाळ, डी के पवार, स- पोलीस हवालदार सावकार आडके, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, मिलिंद जगताप, अ, भागवत अ, नागरे सह सापळा रचून अ, दीपक यादव या इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदरची इंस्टाग्रामवर अपलोड केलेले फोटोबाबत माहिती घेऊन त्याच्याकडून एक तलवार आणि एक गुप्ती असे दोन हत्यार जप्त करण्यात आले. त्याच्याकडून प्राथमिक तपासामध्ये असं दिसून आले की त्याला फक्त त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करून अ, लोकांना आपलं अ, तिथल्या स्थानिक अ, मुलांना किंवा लोकांना दाखवायचं होतं की मी एक हे करतो. हा मूळचा उत्तर प्रदेश बिहारचा असून अ, महाराष्ट्रामध्ये इथं मजुरीच्या किंवा वेल्डिंगच्या कामासाठी तो आलेला होता.
अशा पद्धतीनं सोशल मीडियावर दहशत माजवणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई केली जात आहे. त्यामुळे आता पोलिसांची सोशल मीडियावर करडी नजर राहणार असून यापुढे अशा पद्धतीच्या व्हिडिओ टाकणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा देखील इशारा यावेळी देण्यात आला. News bureau, KASMADE update, Nashik.